नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राहता तालुक्यातील डोराळे या गावी आलेलो आहोत. येथील शेतकरी सुनील गव्हाणे सर यांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये मित्रांनो आपण आलेलो आहे. या प्लॉटसाठी GROVISION ECOCARE private limited या कंपनीचे प्रोडक्ट यांनी वापरले. ते वापरण्यापूर्वी त्यांचा प्लॉट कसा होता आणि वापरल्यानंतर त्यांना काय फरक पडला हे आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर नमस्कार,
हम्म, हम्म. नमस्कार.
एकदा नाव सांगा तुमचं.
सु सुनील विश्वनाथ गव्हाणे, डोराळे, तालुका राहता.
सुनील गव्हाणे सर. बरं, ज्यावेळेस नितीन सर तुमच्याकडे येण्या अगोदर हा जो तुमचा प्लॉट होता याची पोझिशन काय होती हो?
नाही, सुरुवातीला पोझिशन अशी होती का पानं पूर्ण अशी चोरमळलेले होते, त्यांची माझी कळी वगैरे थोडीफार लागायची, ती पूर्ण गळवून जायची.
अच्छा, गळून जायची.
म्हणजे सेटिंगची म्हणजे आम्हाला अं, म्हणजे गॅरंटीच नव्हती सेटिंग होईल म्हणून बाग असं.
बर बर
पण ज्यावेळेस अं, म्हणजे सरांशी आमचा कॉन्टॅक्ट झाला, सरांनी ज्यावेळेस आम्हाला मार्गदर्शन दिलं की ही- ही- ही आमच्या ग्रोव्हिजन कंपनीची औषधं तेवढे तुम्ही एकदा वापरून बघा, नंतर ते ना रिझल्ट बघा. आत्ता औषधं घेऊन फक्त मला पंचवीस दिवस झालेले, पण पंचवीस दिवसात इतका ते म्हणजे बागेवरती फरक झालेला आहे.
बर बर. बऱ्याचदा शेतकरी बराचसा अडचणीमध्ये, बरोबर ना काका?
बरोबर.
तुम्हाला ती पण अडचण जाणवत होती ना?
हो. हो
मला वाटतं बऱ्याचदा तुम्ही झाडं काढण्याचं पण बोलले ना, बरोबर ना?
हो हो.
म्हणजे की आज निसर्ग साथ देत नाहीये आणि त्यासोबत जर अशा गोष्टी आपल्याला घडत असेल, समजा रिझल्ट नसेल भेटत समजा या गोष्टी, तर त्या ठिकाणी कुठंतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हम्म.
पण ज्यावेळेस नितीन सरांनी तुम्हाला पूर्ण गाईडलाईन केलं, बरोबर ना, मग तुम्हाला नेमका काय फरक वाटला याच्यामध्ये?
हो. नाही, मला आता फरक तर म्हणजे असं वाटू राहिलं की मी कमीत कमी पहिल्यांदा सकाळी एकदा म्हणजे चक्कर मारला तर मारायचो बागेत, नाही तर बागेत बी येत नव्हतो. आता मी दिवसातून कमीत कमी चार ते पाच म्हणजे टायमिंगला माझा चक्कर बागेत होतोय, म्हणजे एकदम करमतोय बागेत येऊन.
बर
म्हणजे जे आपण खर्च केला, सरांचं मार्गदर्शन जे घेतलंय त्याचं एक काहीतरी चीज झाल्यासारखं म्हणजे वाटतंय आज असं.
बर बर. एकंदरीत तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
मित्रांनो, डाळिंबावरती कन्सल्टेट करणार करण्यासाठी नितीन कानमाले सर जे प्रॉपर निफाडचे आहे आणि ते ह्या भागात येऊन पण कन्सल्टिंग करताय, तर आपण त्यांच्याकडे पण जाऊन जाऊया, त्यांनाही विचारू त्यांनी कुठले कुठले प्रोडक्ट दिले होते आणि हा जो प्लॉट होता हा प्रोडक्ट वापरण्याआधी कसा होता, नंतर कसा झाला. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर काय सांगताय तुम्ही प्रोडक्ट जे दिले तर वापरण्या अगोदर हा प्लॉट कसा होता?
सर, हा प्लॉट माझ्याकडे फक्त वीस पंचवीस दिवस झाले, पंचवीस दिवस झाले माझ्याकडे येऊन. तर पंचवीस दिवसापूर्वी या प्लॉटची कंडिशन अशी होती, अगदी दहा ते बारा पंधराच्या फळांची सेटिंग होती फक्त प्लॉटवरती, आणि पानांचा आकार खूप म्हणजे एकदम छोटा छोटा होता आणि मुळीची तर खाली संख्याच नव्हती.
बर
त्यांनी खर्च बी केलेला होता. त्यांची त्यावेळेस दुविधा परिस्थिती, प्लॉट धरावा की सोडावा. म्हणजे त्यांच्या अपे म्हणजे त्यांना एक सांगितलं की शब्द दिला होता की बाबा सर तुम्ही मला एक महिना द्या, मी तुम्हाला प्लॉट शंभर टक्के माझ्या माझ्याकडे आहे सगळी टेक्नॉलॉजी, मी तशा पद्धतीने तुम्हाला बनवून देतो. तर त्यांना आपण एक महिन्यामध्ये आज माझ्या मते सत्तावीस अठ्ठावीस पूर्ण झाले आपले, बरोबर ना सुनील भाऊ?
हो हो हो, सत्तावीस.
अठ्ठावीस दिवसामध्ये बघा प्लॉटवरती एकशे पन्नास फळांच्या प्लस सेटिंग आहे, म्हणजे जवळपास काही होते एक सत्तर ऐंशी एकशे दोनशेपर्यंत पण सेटिंग आहे, परंतु सरासरी आपण एकशे पन्नास पर्यंत सेटिंग पकडू. आणि पानांचा आकार जर बघितला तर आज रोजी पूर्ण प्लॉटवरती जो पिवळेपणा होता तो निघून गेला आहे, पूर्ण काळोखी प्लॉटवरती आलेली आहे. खाली पांढऱ्या मुळीची संख्या पण खूप छान डेव्हलप आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज ते पण समाधानी आणि मी पण समाधानी. प्लॉट करणं अपेक्षा नसताना प्लॉटने आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स दिला. खरोखर ग्रोव्हिजनचे आभार की त्यांनी एवढे चांगले प्रोडक्ट बनवले. आपण यासाठी मुळीसाठी सॉईल ग्रो वापरलं आहे, वरदान वापरलं आहे, त्याच्यानंतर तुमचं ब्रह्मास्त्र पण वापरलं आहे, वरती फ्लावरिंगसाठी आपण त्याला टाटा आपलं ग्रो बहार पण वापरलं होतं, आणि त्याच्यानंतर तुमच्यावालं हे रोबोट गोल्ड पण वापरलं होतं. तर असं एक पाच सहा प्रोडक्ट म्हणजे साधारण एक सात आठ हजार रुपयाच्या प्रोडक्टमध्ये एवढा चांगला चमत्कार होऊ शकतो, हे बघण्यासारखी गोष्ट आहे सर.
बरोबर. तुम्हाला काय वाटतंय, खर्च तुमचा कमी झाला ना,
नाही, खर्च कमी झाला आणि खर्च म्हणजे म्हणजे जेवढा कमी झाला त्याच्यापेक्षा जादा हा हम्म हा समाधान जादा भेटलं.
उत्पन्न चांगलं भेटलं भाऊ, एक समाधान भेटलं आपल्याला, बरोबर ना? आणि सगळ्यात महत्वाचं मी बघितलं की मधमाशी जी आहे ते खूप चांगल्या पद्धतीमध्ये, बरोबर ना?
हो.
आज मधमाशी बघायला भेटत नाही बाकीच्या लोकांना.
आता शेजारचे आता शेजारचे जे प्लॉट आहे ते आप- म्हणजे प्लॉटमध्ये म्हणजे ज्यावेळेस वातावरण जरा बिघडलं तर त्यांची पूर्ण माशी पूर्ण ते म्हणजे निघून गेली आणि आपल्या ना प्लॉटमध्ये म्हणजे ते ना भरपूर प्रमाणात माशी होती, म्हणजे
बर, भरपूर प्रमाणात माशी.
अजून पण अजून पण मधमाशे अजून पण मधमाशे आहे.
माशीवरती कुठलाही.
हा, अजून मधमाशी आहे ना, म्हणजे सगळ्यात महत्वाचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मधमाशासाठी वेगळा काही प्रयोग नाही केला आम्ही, कारण औषधं तीच होती की जी झाडाला गरजेची होती. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हानिकारक कीटकनाशक किंवा आपल्याला काही घेण्याची गरज नाही पडली, त्यामुळे एकदम छान रिस्पॉन्स आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सेटिंग इतकी छान आहे, कळीला स्ट्रोक इतका सुंदर मिळाला की बस कधी.
बरं, आता मला सांगा, तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे, पण तुमच्यासारखेच भरपूर सारे शेतकरी जे आज आहे ते या समस्यामध्ये आहे, बरोबर ना?
हो.
काहींची ड्रॉपिंग होती, सेटिंग होत नाही, बरोबर ना, किंवा मुळी डेव्हलप होत नाही.
हम्म. हो.
तर तुम्ही त्या शेतकऱ्यांना ग्रोव्हिजनचे प्रोडक्ट वापरण्यासाठी निश्चित सांगशाल, बरोबर ना?
हो.
काय संदेश देशाल
नाही, आता शे आता
नाही नाही
शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना तर एक एक सांगल
सर, आम्ही आत्ताच दो- म्हणजे दोघा जणांना कॉल केलेले, पंधरा पंधरा मिनिटं कॉल चालू होते त्यांचे.
बर, अच्छा,
त्यांना म्हणलं आमच्याकडे या, तुम्ही आमचा प्लॉट बघा, पहिली परिस्थिती काय होती ती तुम्ही पण बघितली होती आणि आत्ता येऊन बघा तुम्ही
बर, हां
हे आता त्यांना म्हणजे ज्यावेळेस आहे ना प्लॉटची परिस्थिती व्हिडिओ कॉल करून दाखवली तर ती म्हणे मग ते सरांचा नंबर आमच्याकडे द्या, ते आमच्याकडे व्हिजिटला कधी येतील,
लगेच त्यांना. हा,
हां.
कारण आम्हाला बी ते म्हणजे औषध वापरून बघायचे असं.
त्यांना सांगितलं, म्हणलं सर आजच येणार आहे, देतो तुम्हाला कॉन्टॅक्ट करून.
निश्चित मित्रांनो, ज्यावेळेस ग्रोव्हिजनचे प्रोडक्ट कुठलाही शेतकरी कुठल्याही पिकासाठी वापरतो ना, त्याचं खूप चांगलं समाधान होतं आणि ते समाधान खऱ्या अर्थानं ग्रोव्हिजनचं पण समाधान आहे मित्रांनो. कारण ग्रोव्हिजनची जो उद्देश आहे तो उद्देश आहे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढलं पाहिजे आणि निश्चित आज ग्रोव्हिजन त्या हिशोबाने काम करते मित्रांनो. निश्चितपणे जसा या ठिकाणी गव्हाणे साहेबांना खूप